नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. एकतीस मे दोन हजार चोवीस चा gr संच मान्यता या विभागाचे नवीन निकष या संदर्भामध्ये या बातमीचे टायटल आहे, शासन निर्णयाचे टायटल आहे एकतीस मे दोन हजार चोवीस च्या संच मान्यतेच्या संदर्भात या विभागाचे नवीन निकष शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, बंधू भगिनींनो, शिक्षक बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा आपला व्हिडिओचा मुख्य विषय संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. अर्थात एकतीस मे दोन हजार चोवीस चा हा शासन निर्णय आहे. संदर्भात जे काही संच मान्यतेचे निकष आहे त्यातल्या बऱ्याच निकषाचा विचार या विभागाच्या संच मान मान्यच्या संच मान्यतेच्या संदर्भात केला आहे. अर्थात हे निकष कोणते आहे, अर्थात जे निकष आहेत ते जाणून घेणे आवश्यक आहे. विद्यार्थी संख्या च्या अनुषंगाने विविध प्रकारचे महत्त्वाचे बदल संच मान्यतेच्या अनुषंगाने शासन निर्णयात केले आहेत आणि ते आपणास पाहणेही आवश्यक असल्यामुळे हा आपण भाग पाहतो आहे. आणि म्हणून विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने कोणकोणत्या प्रकारचे बदल या संच मान्यतेत शासन निर्णयात आहे ते पाहणे आहे. तर आपण आज या ठिकाणी थोडक्यात या शासन निर्णयाची माहिती जाणून घ्या. आपण या शासन निर्णयातील शुद्धी पत्रकाच्या माध्यमातून संच मान्यतेचे नेमके निकष काय आहेत हे जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी Active Education चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग मार्फत चालवण्यात येणाऱ्या वि जा भज म्हणजे व्ही जे एन टी प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित आश्रमशाळेच्या मंजूर पदाच्या आकृतीबंधानुसार वार्षिक पट पडताळणी व संच मान्यताला अनुसरून त्या अनुषंगाने शासन परिपत्रक इतर मागास बहुजन कल्याण विभाग संदर्भ क्रमांक सतरा दिनांक एकोणीस दहा दोन हजार वीस मधील परिच्छेद क्रमांक तीन अ मध्ये शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस च्या धर्तीवर खालील प्रकारे सुधारणा अथवा बदल करण्यात आले आहे.
इयत्तानिहाय आश्रमशाळा व अनुज्ञेय पदे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावायचे आहे. मग सुरुवातीलाच पहा तो शाळेचा प्रकार. शाळेचा प्रकार कोणता आहे हे सुरुवातीला माहित पाहिजे. प्राथमिक, उच्च प्राथमिक आश्रमशाळेतील इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी पर्यंतच्या या ठिकाणचा गट आहे. इयत्ता पहिली ते चौथी किंवा इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्याच्या संख्येला अनुसरून कशा प्रकारचे देय शिक्षक व पदसंख्या आहेत हेही चांगले लक्षात घेणे आवश्यक आहे. सोबतच देय पदे मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही लक्षात घेणे आवश्यक आहे आणि यापूर्वीच मंजूर पदाचं संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या किती अपेक्षित आहे हेही पाहणे आवश्यक आहे आणि हेही या ठिकाणी लक्षात घेण्याची गरज आहे. तर एक ते चार मध्ये किंवा एक ते पाच मध्ये वीस ते तीस विद्यार्थी संख्या असेल, म्हणजे एक ते चार किंवा एक ते पाच वर्गामध्ये वीस ते तीस विद्यार्थी संख्या असेल तर प्रमाण पाहूया, एक शिक्षक पद हे देय राहील. त्यानंतर एकतीस ते साठ संख्या असेल तर दोन पद देय असेल. एकतीस ते एकसष्ट ते नव्वद असेल तर तीन पद असेल. एक्क्याण्णव ते एकशे वीस असेल तर चार पदे असेल आणि एकशे एकवीस ते एकशे पन्नास असेल तर पाच पदे मंजूर होतील. एकशे एकावन्न ते एकशे ऐंशी असेल तर सहा पद निर्मिती होईल आणि एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे दहा असेल तर सात शिक्षक पद अनुज्ञेय होतील. अशा प्रकारच्या विद्यार्थी संख्येचा गट लक्षात घेया घेता देय शिक्षकांची संख्या आणि विद्यार्थी संख्या विचारात घेऊन हे प्रमाण निश्चित केले आहे. त्यानुसार दोनशे दहा विद्यार्थी संख्येपर्यंत आर टी ई निकषानुसार प्रति तीस विद्यार्थ्यांमध्ये एक पद देय राहील. दोनशे अकरा ते दोनशे पन्नास जर विद्यार्थी संख्या असेल तर आठ शिक्षक मान्य होतील आणि दोनशे दहा विद्यार्थी संख्ये नंतर प्रति चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. हा महत्वाचा भाग लक्षात घ्या. एकशे दहा विद्यार्थी संख्येनंतर चाळीस विद्यार्थ्यांमागे एक पद मंजूर होईल. हा महत्वाचा भाग लक्षात घेणे आवश्यक आहे. हा मला माहित आहे व्हिडिओ मोठा होत आहे, सर्व प्रमाण समजून सांगणे आहेत, परंतु काळजी करू नका, शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून ही देय मंजूर पदसंख्या किमान आवश्यक विद्यार्थी संख्येवर निर्धारित केलेली आहे. आता आपण उदाहरणार्थ या ठिकाणी एक उदाहरण घेऊ शकतो. एकतीस ते साठ अशी विद्यार्थी संख्या असेल तर दोन शिक्षक होतील, परंतु दोन शिक्षक होण्यासाठी कमीत कमी एकतीस ते साठ मध्ये शेहेचाळीस संख्या आवश्यक आहे विद्यार्थी संख्या. परंतु पूर्वीचे मंजूर पदाला जर संरक्षण हवे असेल तर कमीत कमी एकतीस संख्या ही या ठिकाणी अपेक्षित आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग जो आहे तो या शासन निर्णयात दिला आहे, तोच आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावायचा आहे. हा जो भाग होता हा एक ते चार, एक ते पाच वर्गाच्या संदर्भातला होता. आपण आता जो पुढचा एक भाग पाहू जेथे उच्च प्राथमिक आश्रम शाळाच्या संदर्भात आहे, त्या ठिकाणी अर्थात पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी पर्यंतच्या या ठिकाणी एक ते चार, एक ते पाच पर्यंत करण्यात आलेला विचार या ठिकाणी आपल्याला सहावी ते आठवी या भागाचाही विचार लक्षात घ्यावा लागेल, विचार करावा लागेल. दहा ते पस्तीस विद्यार्थी प्रकारची जर विद्यार्थी संख्या असेल आणि कोणतीही एक इयत्ता असल्यास एक पद येते आणि त्यामध्ये दहा ते पस्तीस अशा प्रकारची विद्यार्थी संख्या असेल तर एक शिक्षक मान्य होईल. त्यानंतर छत्तीस ते सत्तर असेल तर दोन शिक्षक मान्य होईल. एकाहत्तर ते एकशे पाच असेल तर तीन शिक्षक मान्य होईल. एकशे पाचच्या पुढे असल्यास प्रति विद्यार्थ्यामागे एक शिक्षक देय राहील. आता हे निकष केवळ इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या संदर्भाने येतात. इयत्ता दुसरी असेल तर या त्याच संदर्भाने हेही पाहणे आवश्यक आहे. तिन्ही इयत्ता असेल म्हणजे सहावी, सातवी, आठवी ह्या जर तिन्ही इयत्ता असेल तर त्याचेही निकष पाहणे आवश्यक आहे. वीस ते साठ विद्यार्थी संख्या असेल तर दोन शिक्षक मान्य होईल. एकसष्ट ते एकशे पाच असेल तर तीन शिक्षक मान्य होईल. एकशे सहा ते एकशे चाळीस विद्यार्थी असेल तर चार शिक्षक मान्य होईल. एकशे एक्केचाळीस ते एकशे पंच्याहत्तर असेल तर विद्यार्थी संख्या च्या प्रमाणात पाच शिक्षक मंजूर होतील आणि एकशे पंच्याहत्तरच्या पुढे प्रति पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय असेल.
अशा प्रकारचे दोन भाग पाहिले. एक इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी पर्यंतचे म्हणजे एक ते आठवी पर्यंतचे निकष आपण पाहिले आहेत. यानंतर आता तिसरा भाग जो आहे तो माध्यमिक आश्रम शाळेच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा भाग येथे आपण पाहणार आहोत. तिसरा भाग जो आहे तो माध्यमिक आश्रम शाळेच्या संदर्भात आहे. आता अर्थात नववी आणि इयत्ता दहावीच्या संदर्भात आहे. शाळेमध्ये कोणताही एक वर्ग असल्यास, नववा किंवा दहावा असल्यास त्याचे निकष काय? दोन्ही इयत्ता असेल अर्थात नववी आणि दहावी तर त्याचे निकष काय आहे हेही या ठिकाणी आपण पाहूया. चाळीस ते शंभर पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल, नववी दहावी ची पटसंख्या लक्षात घेता चाळीस ते शंभर पर्यंत तीन शिक्षक मान्य होतात. या ठिकाणी तीन शिक्षक देय होतील. एकशे एक ते एकशे चाळीस साठी चार शिक्षक मान्य होतील. एकशे एक्केचाळीस ते एकशे ऐंशी साठी पाच शिक्षक मान्य होतील. एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे वीस पर्यंत सहा शिक्षक मान्य होतील आणि दोनशे एकवीसच्या पुढे प्रति असेल तर प्रति चाळीस विद्यार्थ्यांमध्ये एक पद अनुज्ञेय होईल. या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपण थोडक्यात जाणून घ्या. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी आर टी एच्या निकषाची आवश्यकतेनुसार आवश्यक असलेली तीस विद्यार्थी संख्या निम्म्यापेक्षा जास्त संख्या म्हणजेच पंधरा अधिक एक सोळा विद्यार्थी संख्येच्या बाबतीत पुढील पद देय होईल, ते एक ते पाच वर्गाच्या संदर्भात म्हटले आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटामध्ये विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित पद कमी होईल. इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदाची गणना करण्यात येईल. दोनशे दहा विद्यार्थ्यांपर्यंत सात शिक्षक असतील तर वरील म्हणजेच दोनशे दहाच्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रत्येक चाळीस विद्यार्थी संख्येवर एक पद देय असेल. तसेच इयत्ता नववी व इयत्ता दहावी हेही पाहणे आवश्यक आहे. व्हिडिओची लांबी वाढू शकते. महत्वाचे आहे ते विद्यार्थ्याच्या संदर्भातला हा भाग आपण थोडक्यात स्पष्टपणे जाणून घेत आहोत. संच मान्यता करताना खालील प्रमाणे विद्यार्थ्यांचा समावेश शासन निर्णयात करण्यात आला आहे किंवा विचारात घेण्यात आला आहे. मान्य निवासी विद्यार्थी विचारात घ्यावे. व्हीजेएनटीच्या संदर्भातील हा विषय असल्यामुळे निवासी विद्यार्थी हे महत्त्वाचे ठरतात. यासाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. मान्य निवासी विद्यार्थी संख्येच्या मर्यादित व्हीजेएनटी निवासी विद्यार्थी विचारात घ्यावे. आधार कार्ड अनिवार्य आहे. इयत्ता पहिली ते आठवी साठी विद्यार्थ्यांसाठी अनिवासी व्हीजेएनटी साठी प्रति पंचेचाळीस विद्यार्थी विचारात घ्यावे. यासाठी सुद्धा आधार कार्ड अनिवार्य आहे. आधार कार्ड नसल्यास विद्यार्थी संच मान्यता करताना विचारात घेऊ नयेत. ही महत्वाची सूचना लक्षात घ्या. दोन्ही ठिकाणी आधार कार्ड अनिवार्य आहे. निवासी आणि अनिवासी असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये आधार कार्ड अनिवार्य आहे. अशाच प्रकारच्या सूचना आपल्याला शासन निर्णयात देण्यात आल्या आहेत. शालेय शिक्षण विभागाने या विभागाच्या आस्थापनेवर आधारित अनौपचारिकरित्या दिलेले अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा नुसार इयत्ता पहिली ते पाचवी आठवी अनिवासी व्हीजेएनटी शिवाय इतर विद्यार्थी संख्या पंधरा आयोजित करून पंचेचाळीस केल्यानंतर विद्यार्थी वाढीमुळे कोणतेही नवीन पद अनुज्ञेय होणार नाही. संच मान्यतेनुसार निर्माण झालेले अथवा मंजूर करावयाचे असल्यास उच्च स्तर समितीच्या मान्यतेनुसार मंजूर करता येईल. संच मान्यतेनुसार वाढीव पदे संख्येनुसार उच्च स्तर सचिव मान्यतेच्या नवीन मान्यतेनुसार शिक्षकांची मंजूर पदे मंजूर झाल्यास स्वतंत्र वर्ग खोली असणे बंधनकारक आहे, तेव्हाच तो शिक्षक शासन मान्य करेल. आता मुख्याध्यापक पदाच्या बाबतीत नेमक्या किती संख्येचा निकष आहे हेही लक्षात घेणे आवश्यक आहे, विचारात घ्या. इयत्ता पहिली ते चौथी अथवा पाचवी साठी मुख्याध्यापकाच्या साठी विद्यार्थी संख्येची पटसंख्या ही एकशे पन्नास निकष निर्धारित केली आहे. तशाच प्रकारचे निकष इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी विद्यार्थ्यांच्या पदासाठी एकशे पन्नास पटसंख्येचा निकष आहे आणि पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी किमान संख्या दोन्ही गटात एकशे पस्तीस पेक्षा दोन गटासाठी आवश्यक आहे, एकशे पस्तीस. माध्यमिक आश्रमशाळेतील मुख्याध्यापक पदास अनुषंगाने दीडशे पटसंख्या किंवा विद्यार्थी संख्या अपेक्षित आहे. उपरोक्त पद्धतीने वर्णन केलेला शासन निर्णय आश्रमशाळेतील संच मान्यता करण्यासाठी निर्धारित केला आहे. म्हणून आपण थोडक्यात हा सगळा विषय सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि महत्त्वाचा विषय असल्यामुळे आणि विद्यार्थ्याच्या संदर्भातली काही भाग आणि तो स्पष्ट जाणून घेण्यासाठी संच मान्यता करताना विद्यार्थ्यांचा समावेश किती प्रमाणात येतो हे पाहण्यासाठी निवासी अ आणि अनिवासी विद्यार्थी विचारात घेऊन अर्थात व्हीजेएनटीच्या विद्यार्थ्यांसाठी आधार कार्ड ही अनिवार्य आणि निवासी विद्यार्थ्याच्या मर्यादेसाठी सुद्धा व्हीजेएनटी जवळच्या विद्यार्थ्यांना अनिवासी विद्यार्थी विचारात घेताना आधार कार्ड पहिली ते आठवी आणि अनिवासी व्हीजेएनटी प्रति पंचवीस विद्यार्थी विचारात घेण्यात यावे. आधार कार्ड अनिवार्य न कार्ड नसल्यास विद्यार्थी संच मान्यता करताना विचारात घेऊ नये, हे महत्त्वाचे भाग लक्षात घ्यावा. या ठिकाणी आधार कार्ड अनिवार्य अशा प्रकारच्या सूचना आपणाला देण्यात येत आहे आणि या विभागाच्या आस्थापनेनुसार अनौपचारिकरित्या दिलेले अभिप्राय तसेच शासन निर्णय व शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा नुसार इयत्ता पहिली इयत्ता आठवी निवासी व्हीजेएनटी विद्यार्थी संख्या पंचे पंधरा ऐवजी पंचेचाळीस केल्यानंतर पुढील वाढीमुळे कोणतेही नवीन शिक्षक पद आणू नये किंवा निर्माण करू नये. संच मान्यतेनुसार वाढीव पद अथवा मंजूर करावयाचे असल्यास मंजूर पद मंजूर करण्यासाठी वाढीव पटसंख्या विचारात घेऊन सचिव समितीच्या मान्यतेनंतर शिक्षकांची पदे मंजूर झाल्यास स्वतंत्र वर्ग खोली असणे बंधनकारक राहील. अशा प्रकारच्या मुख्याध्यापकाच्या प्रकारच्या किती पटसंख्येचे निकष आहे हेही लक्षात घेतले. इयत्ता पहिली ते चौथी पाचवी इयत्ता सातवी आठवी मुख्याध्यापक पदासाठी व पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या ही मुख्याध्यापकासाठी एकशे पस्तीस दोन्ही गटासाठी आहे. माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यासाठी पदाच्या अनुषंगाने एकशे पन्नास विद्यार्थी अपेक्षित आहे. वरील संच मान्यतेचे निकष शासन निर्णयात दिले आहे. या शासन निर्णयाची मित्रांनो ही लिंक आपण येथे दिली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपण देत आहोत, तिथून हा पीडीएफ घेऊन शासन निर्णय अभ्यासू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ मोठा झाला आहे मला माहित आहे. आपल्या सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. Navnaveen updates उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.